नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज ना आपण मस्त अशी हरभऱ्याची भाजी पाहणार आहोत. हरभऱ्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि पहिल्या वेळेस ना मी घोळाना बनवून दाखवलं होतं, तुम्हाला पाहिलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लिंक देईल. आणि हरभऱ्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. ही ना हिवाळ्यामध्ये छान छोटे छोटे त्याचे शेंडे खुडून आणायचे आणि मस्त वाळवून अशी उन्हाळाभर पुरवायची किंवा वर्षभर राहते. तर ना मी अशी छान खुडून आणली होती, तुम्हाला घोळाना बनवून दाखवलं होतं. आता ती छान वाळवली आणि भरणीत भरून ठेवलेली आहे, तर त्याचीच आज आपण भाजी करूया. तर त्यासाठी काय करायचं आहे, मस्त आपल्याला लसूण घ्यायचा, भरपूर लसूण, मीठ, मिरच्या पाहिजे. आणि या भाजीला ना मस्त हिरव्यागार अशा झणझणीत मिरच्या घ्यायच्या, म्हणजे भाजी खूप टेस्टी होते. आणि या भाजीला ना अजिबात जा काही वेगळं लागत नाही, मसाले वगैरे अमकं ढमकं काहीच लागत नाही. नुसते हिरवी मिरची, मीठ, मिरची, लसूण, शेंगदाणे असंच लागतं. आता मी तर शेंगदाणे पण नाही घातले, नंतर टाकते, बंधाले खूप छान लागतात. तर ना इथे कांदा घेतला मी, कांदा पण आपल्याला बारीक बारीक छान असा कट करून घ्यायचा. आणि तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, मला ना चाकूने कापता येत नाही, त्यामुळे ना मी विळीनं कापत असते आणि विळीच मला सोपी पडते. त्यामुळे नवीन काही करायचं कामच नाही, उगं करायला जावाचा गणपतीन व्हायला बसायचा मारुती, त्यामुळे ना मी विळीच वापरते. एकदा मी चाकूने कापलं होतं बरं, तर ना माझं बोट पूर्ण कापलं होतं, तेव्हापासून मी तो चाकू टाकूनच दिला, फेकून दिला असं म्हटलं तरी हरकत नाही, ठेवून दिला बकेटीमध्ये. म्हणलं आता इथून पुढे कधीच चाकूने कापायचं नाही, आपल्याला जे येतं ना त्यामध्येच खुश राहायला शिकायला पाहिजे माणसानं. तर कांदा छान परतून घेतला आणि कढई छान गरम झालेली आहे आणि कढईमध्ये ना छान मस्त कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. जे येतं त्यामध्ये खुश राहिलं ना खरंच भारी वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त छान कांदा थोडासा गुलाबी रंग आला का तर शेंगदाणे घालायचे आहे. आणि शेंगदाणे मिक्सरमधून जर काढले असते ना तर ते शेंगदाणे लय बारीक झाले असते, त्यामुळे मी असेच बंधाले टाकले, म्हणजे खायला ना खूप टेस्ट असे करकर लागतात दाताखाली, तर भारी लागते, त्यामुळे असे बंधाले घालायचे. आणि नंतर ना जे आपण तिखट काढलं होतं मिक्सरवाटे ते तिखट छान परतून घेतलं, पाहू शकता. आणि ना याच्यामध्ये हिरवी मिरची शिवाय तुम्ही लाल मिरची वगैरे टाकू शकता, पण ना लाल मिरचीने एवढी भारी काही टेस्ट येत नाही, त्यामुळे लाल मिरची टाकायची नाही, हिरवीच मिरची टाकायची. तुम्ही खुडा करून टाकला तरी पण भारीच लागतो. आता थोडीशी हळदी पावडर टाकायची आणि छान मस्त परतून घ्यायचं.
आता परतून झालं की यामध्ये घालायचं पाणी. आता इथे ना मी दीड ग्लास पाणी घालणार आहे. तुम्हाला जितकं पाहिजे, जितकी भाजी करायची आहे तितकं पाणी घालायचं आणि याला ना छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता पाण्याला उकळी येते ना तोपर्यंत काय करायचं, हे पहा हरभऱ्याची भाजी आहे मस्त वाळवली आणि तिला ना मस्त असं चोळून भारी डब्बा एका भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. आता इथे ना मी अडीच चम्मच भाजी घेतली आणि आपल्याला या भाजीसोबत ना बेसन पीठ घ्यायचं आहे. आता जितकी भाजी घेतली ना तितकंच बेसन घ्यायचं किंवा थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे भाजी एकदम घट्टसर होते. त्यामुळे आता हे दोन्ही मस्त मिक्स करायचं आहे. असं मिक्स करायचं आणि मस्त याला ना आपल्याला छान मिक्स झालं की पाण्याला अशी छान उकळी आली की लगेच याला हटून घ्यायचं आहे. आता कसं हटवायचं चला मी दाखवते तुम्हाला. बऱ्याच ताईंना असं हटता येत नसेल, मला पण बरेच दिवस येत नव्हतं. आणि ना हटण्याचे बरेच पदार्थ असतात, कोणी लाटण्याने हटतं, कोणी काडीनं, का कोणी आता नवीन नवीन निघलेलं आहे मार्केटमध्ये बेसन हटायचं किंवा भाजी हटायचं. तर पाहू शकता मस्त उकळी आली. तर आता मी ना चमचा घेतला आणि चमच्याने एका हाताने ना असं गुरु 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 हटायचं आणि एका हाताने असं छान पीठ भाजी पेरून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने सगळं हटून घ्यायचं, मस्त लागतं. आणि अशा पारंपरिक भाज्यांना आता बऱ्याच नवीन नवीन ज्या महिला आहेत त्यांना येत नसेल. आता नवीन भरपूर येतं, बिर्याणी येईल, व्हेज पुलाव किंवा काही पण येतं नवीन, गुलाबजांबू, रसगुल्ले काही पण म्हणू नका, काही पण येईल. पण ज्या पारंपरिक रेसिपी आहे, जे आपण आज आपल्या आजी आई आजीकडून शिकलो त्या रेसिपी आता नवीन पिढीला बऱ्याच अनोळखी होत चालल्या, त्यांना यांचे नावं पण माहीत नसेल, मला तर असं वाटतं बरं. आणि मस्त पाहू शकता मी आता त्याच्या गाठी फोडून घेते आणि कलर पण एवढा सुरेख आलेला आहे ना, खूप भारी लागतं ही भाजी खरंच खायला. ते पहा आता थोडीशी शिजून घ्यायची कारण ती पातळ दिसते आणि बेसन शिजायला वेळ लागतो. भाजी शिजायला नाही लागत पण बेसन शिजायला ना थोडासा वेळच लागतो. आता भाजी शिजली आणि मी खाली पण घेतली आणि एका पळीमध्ये ना आपल्याला फोडणी द्यायची म्हणजे तडका द्यायचा आहे. तर तेल छान गरम करून घेतलं मी आणि लसूण छान खुडून टाकला. आता तुम्ही म्हणता ताई लाल मिरची टाकू नका म्हणल्या, पण ना माझ्या जाऊबाईला लाल मिरची खूपच आवडते. मी ना लसणाची चटणी बनवली होती आणि त्यामध्ये ना मी मिरची पावडरचा उपयोग केला होता, म्हणजे मिरची पावडर टाकली होती. तर ती म्हणली नाही ताई तुम्ही जर लाल मिरची टाकली असती ना खूप भारी वाटलं असतं. त्यामुळे यावेळेस ना मी मस्त या फोडणीमध्ये किंवा तडक्यामध्ये लाल मिरची पण घेतली तर मस्त ह्या फोडणी पाहू शकता, मस्त लाल मिरची लसूणचा फोडणी दिली आणि मस्त आपली भाजी रेडी झाली. खूप छान लागते. कोणाकोणाला आवडते ही भाजी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. Bye bye.